विजय सगर, फंताळ गावचा उपसरपंच, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आज आमच्या गावामध्ये अ, साडेपाच वाजता वादळी वाऱ्यासह पाऊस आला आणि त्या पावसामध्ये अ, वीज कोसळली आणि आमच्या गावातील एक शेतकरी आहेत शिवाजी बापू मोहिते, हे पावसापासून बचाव करण्यासाठी अ, एका त्यांच्या शेतामध्ये छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये थांबले आणि अचानक वरून वीज कोसळल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचं वय वर्ष पंच्याऐंशी आहे आणि त्यांच्या एक वृद्ध पत्नी आहेत. अ, तर त्यानंतर त्यांचे दोन मुलं पण आहेत, पण वृद्ध पत्नी आणि ते दोघं राहत होते. तर अ, अशी दुर्दैवी घटना आहे, सगळ्या गावावरती शोककळा हे केलेली आहे. तर अ, अशी घटना वारंवार घडत आहे. तर अशा या शेतकऱ्याला, त्यांच्या वृद्ध पत्नीला शासनाकडून अ, आर्थिक मदत व्हावी असं सर्व ग्रामस्थाचं म्हणणं आहे. ठीक आहे, ओके.
पाणी काढा बाहेर, काढा बाहेर.
बाप मरावन पैसे घेऊ म्हणून करला का रे बाबा?
नाही नाही, ते नाही.
कशासाठी करणार रे
ते नाही.
मंदिराच्या बाहेर
ते? का नसेल त्याच्यानं?
नाही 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 नाही, ते नाही.
का करतोस एवढं राहून? सगळं मरावन मागाच्याला देव मन करणार का? माझ्या बापाचे कष्ट रे बाबा, मी काय करू आता? कशासाठी झालं तर असलं सगळ्यांना मागून द्यासाठी का?
सवड होते की सगळे सवड होऊन लावतात एक.
का करू?